आत्ताच रानातून आली मी, ज्वारी खुडायला गेली होती, ज्वारी खुडून आली. हे बघ, एवढे कणस आणले सुद्धा, एवढे कणस आणले. तर नाही हा डब्बा, एवढे कणस आणले मी ना, एवढे ज्वारी खुडायला गेली तिथं. आता कसं आहे, हे बघ, एवढे कणस आणले. तर रानातून आली आता मी, आंघोळ केली. खूप अंगाची ना अशी तोंडाची की खूप आग होत आहे उन्हानं. ज्वारी नाही खूप कसं किचकिच लागते ना, खूपच आग होय डोळ्याची ना तोंडाची, का काही कुसाचं काम नाही तिखट लावल्यावाने. आता आली, आल्याबरोबर पहिला आंघोळ केली आणि आता आहे ना बसली, आराम करतो म्हणलं. आता कपडे घेऊन धुवायचेच आहे, आता कपडे धुतो आणि आराम करतो. कसं आहे, ज्वारी कापायला गेली ना खुडाले, खूपच भयानक तपन होता. लई बायाले चक्कर मारल्यान लागते म्हणे बाया उन्हानं, तर ते चक्कर मारल्यान लागते म्हणे. तर मग आम्ही म्हणलं ते बसा म्हणलं सावलीमध्ये, बसल्या मग बाया थोड्या वेळ, आणि मग आम्ही सुद्धा बसलो. आणि मग खुडली ज्वारी आणि आलो. आत्ताच आलो एक वाजता. आता उद्या पुन्हा गुडाले जायचं आहे त्याच्यास, उद्या या म्हणे गुडाले, ज्वारी खुडली उद्या गुडाले या म्हणे. तर आता कसं आहे, रानामध्ये गेलं तर आपल्या लोकांच्या मजुरीने गेलं तर काम करावंच लागते, बरं वाटो का नाही वाटो करावंच लागते काम. तर काम केलं तर आज तपनही भक्कमच होतं, काही दिवसाचं काम नाही. रानात गेल्याबरोबरच तपन झालं. सात वाजता गेलो तर तपन झालं मस्त. तपनानं कसं घायभरल्यान लागे का काही कुसाचं काम नाही. तर आता म्हणलं, आता का म्हणलं, आल्याबरोबर पहिलं आंघोळ केली, मस्त किचकिच लागे, खूपच किचकिच लागे. कोणी जाऊन पाण्यात बुडाव खरं असं, डोळ्याची ना तोंडाची खूप आग होत आहे. आता कसं आहे, आता संध्याकाळी का नाही चांगलं कणस मी भाजून घेणार आहो. हे एवढे सारे कणस आणले, हे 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 एवढे कणस भाजून घेणार आहो. चांगला इस्तो करतो, गोबऱ्याचा आर पाडतो आणि त्याच्यावर हे भाजून घेतो कणस. त्याच्यावर त्याच्या रानातून आणले मी ना हे एवढे सारे कणस, तर ते भाजून घेतो साजरी संध्याकाळी न मस्त हुड्डा बनवतो याचा. एक बाई मग आहे ना बुड्डा म्हणे, बाई बुड्डा तिले का नाही हुड्डा नाही आला तर ते बुड्डा भाजाचा म्हणे, खायचा मस्त म्हणे. आम्ही बाया खूप हसलो तिले. तर आम्ही म्हणलं बुड्ड्याला कसं खाते म्हणलं, याले म्हणते म्हणलं हुड्डा. आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे ना असे कंस होय, कारण तर कटाने जेवाऱ्या पेरे आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात, आमच्या बाबाच्या घरी कटाने जेवाऱ्या पेरे. तर आम्ही आहे ना, आमचे आबाजी आहे ना, आम्हाला खूप भाजून दे याचा हुड्डा. असंच पोतं टाकलं का इस्त्यामध्ये टाके, गोऱ्याचा आर पाडे आणि त्याच्यामध्ये भाजे. तर तसेच मी भाजून दाखवणार आता संध्याकाळी तुम्हाला. कसं आहे तर आमच्या खेडेगावात असं भाजून खायला खूप मजा वाटते. तुम्ही सुद्धा या जो हुड्डा खाले आमचा.
तर हे मस्त कंस मी संध्याकाळी भाजून टाकणार आहोत. तर आता कसं आहे मग खूपच हे वाटते आपल्याला, मजा वाटते खायचं म्हणलं तर. हे आता लई दिवसाचं भेटत आहे ना, मला तर असं वाटत आहे की आत्ता भाजाव का मग भाजाव असं वाटत आहे मला. मला खूपच आवडते हुड्डा आवडते, मला सगळ्याच गोष्टी आवडते, कोणताच असं नाही आवडत असं काहीच नाही आहे, सगळं आवडते. तर आता आता कपडे धुवायचे, आंघोळ केली तर मी ना, तर रानातून आल्यावर आंघोळ केली, कपडे धुवायचे आहे. आता लई धंदा आहे, भांडे कुंडे घासायचे आहे, आणि काही पुसत काम नाही. आता झाडझूड करायचं आहे. हा किचकिच लागे म्हणून आल्याबरोबर मी ना आंघोळ केली पहिला, ठेवून दिलं हे वाट, आणि हे कंस भरायला नेलं होतं वाट, असे काप कंस असे कापलेले भरासाठी तर नेलं न. आता मग आता कपडे धुवायचे आहे, भांडे घासतो, झाडझूड करतो, आता मग आराम करतो. असं आहे भावा बहिणींनो. आता आमच्या खेड्यावरचं जीवनच तसं राहते, कष्ट करायचं दिवसभर दिवसभर. मला तर खूपच कष्ट, काही कुसाचं काम नाही, पण कष्ट केल्याशिवाय पाच बोटं तोंडात जात नाही ना. कष्ट करणं करावंच लागते आपल्याला, कोणतं नाही कोणतं काम पोटासाठी बारा वाटा म्हणते तशा आणि बारा रस्त्यानं जाच लागते, असं आहे भावा बहिणीनं. म्हणून आता हे कंस भाजणार आहोत संध्याकाळी न खाणार आहोत हुड्डा. तर आता कसं आहे न डब्बा नेला होता, डब्बा खाल्ला मस्त. दहा बारा जणी बाया होत्या, मस्त मजा आली वावरात, चांगलं झालं. आता कसं आहे ते ऊन खूप आहे, आबाळा येऊन आहे बाहेर, ऊन आता खूपच तडाख्यातच ऊन निघलं. असं आहे. नक्कीच आवडले असेल तर लाईक करा हे गावाकडल्या बहिणीला, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.